सर्वांना नमस्कार मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. आज शिक्षक भरती संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट्स आहे आणि आज एक नोटिफिकेशन आयुक्त कार्यालयाकडनं त्या ठिकाणी आलेलं आहे. ते नोटिफिकेशन नेमकं काय आहे किंवा आजची जी काही महत्त्वाची अपडेट्स आहेत ते अपडेट्स काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की सेकंड राऊंड झाल्यानंतर म्हणजे जे मुलाखतीचा राऊंड झाला आणि <clears throat> कारण पहिला राऊंड झाल्यानंतर पहिल्याचा कन्वर्जन राऊंड झाला, सेकंड राऊंड झाला, त्यानंतर आता सर्वांना उत्सुकता होती की सेकंडचा कन्वर्जन राऊंड होतो की होत नाही. पण मागेसुद्धा मी एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं होतं की सेकंडचा कन्वर्जन राऊंड त्या ठिकाणी होणार आहे आणि आयुक्त कार्यालय त्या पद्धतीने त्याचं जे <clears throat> process आहे किंवा त्या संदर्भातलं काम जे आहे ते काम करत होतं. सेकंड राऊंड का झाला म्हणजे आता अनेकांना अनेक जण असे अनेकांना असं वाटतं की आता सेकंड राऊंडचा कन्वर्जन राऊंड झालेला आहे आणि नेमका हा का झालेला असावा किंवा कोणी याला पाठपुरावा केला का, याच्या मागचं कारण हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, परंतु मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तेही सांगेल. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की <coughs> स्वामी संस्थेची जी निवड यादी तुम्ही बघितली असेल आणि त्यानंतर जर त्यांचा जो व्हेरिफिकेशनचा राऊंड बघितला असेल, व्हेरिफिकेशन च्या वेळेस जवळपास एकशे सत्तावीस उमेदवार हे जॉईन झालेले नव्हते, सरळ ते अबसेंट राहिले होते. आणि अबसेंट राहिल्यामुळं काय झालं की स्वामी संस्था जी ही कोर्टामध्ये गेलेली होती की एकशे सत्तावीस उमेदवार जवळपास अबसेंट आहेत आणि त्या उमेदवार ते उमेदवार न मिळाल्यामुळं विद्यार्थ्यांचंसुद्धा शैक्षणिक नुकसान त्या ठिकाणी म्हणजे होत होतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आता जर कोर्टाने जर याला परवानगी दिली असती तर काय झालं असतं की त्याचा रेफरन्स घेऊन अनेक संस्था या कोर्टामध्ये गेल्या असत्या आणि पवित्राच्या बाहेर जाऊन ही भरती प्रक्रियेला त्या ठिकाणी सुरुवात झालेली असती. कारण काय झालं की मागचा राऊंड आपण बघितला असेल, प पहिला राऊंड असेल <clears throat> संस्थेचा किंवा आत्ताचा राऊंड असेल, अनेक उमेदवार हे अन अनुपस्थित आहेत म्हणजे अबसेंट आहेत. काही उमेदवार हे त्या ठिकाणी जॉईन जाऊन म्हणजे जॉईन केलं नाही, त्यामुळं त्या जागा रिक्त आहेत. अशा अनेक संस्थेच्या जागा अजूनही रिक्त आहेत. त्यामुळं या संस्थेचा कोर्टाचा जो काही रेफरन्स आहे, जी ऑर्डर आहे, ती ऑर्डर ऑर्डर घेऊन त्याचा रेफरन्स घेऊन अनेक संस्थांनी कोर्टामध्ये याचिका दाखल झाल्या असत्या आणि हजारो याचिका त्या ठिकाणी कोर्टामध्ये पडल्या असत्या आणि पवित्राच्या बाहेर जाऊन या संस्थेने भरती केली असती. त्यामुळं जो काही कन्वर्जन राऊंड झालेला आहे आणि आज स्वामीसारख्या संस्थेमध्ये पुन्हा हे उमेदवार त्यांना भेटलेत, त्यामुळं यामधून एक गोष्ट निश्चित आहे की याच्यातले अनेक उमेदवार हे त्या ठिकाणी जॉईन होतील आणि आता थर्ड टेट झालेलीच आहे, पण याच्यामध्ये ज्या रिक्त जागा परत राहतील त्या रिक्त जागा आता थर्ड टेटला त्या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजे उद्या जर कोर्टातही जायचं म्हटलं तरी त्या ठिकाणी आयुक्त कार्यालय सांगू शकतो की थर्ड टेट झालेली आहे आणि त्याचा राऊंड हा आम्ही लगेच सुरू करणार आहोत. <clears throat> त्यामुळं तो तो जे काही एक मोठा पवित्र पोर्टलवरती संकट आलेलं होतं ते आयुक्त कार्यालयाने त्या ठिकाणी स्वतःवरून दूर केलेलं आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांनी यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं हे काम केलं, कारण जर कन्वर्जन राऊंड लावला लागला नसतं तर कोर्टामध्ये ही पिटिशन त्या ठिकाणी स्टँड झाली असती आणि संस्थेसाठी एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे पवित्रासाठी त्या ठिकाणी ती राबवल्या गेली असती. त्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या की हे जे पवित्र पोर्टल आहे हे संस्थेच्या अनुषंगानं बनवलेलं आहे, कारण तिथे पर भरती प्रक्रिया ही पारदर्शक व्हावी या अनुषंगाने हे पवित्र पोर्टल बनवलेलं आहे. आणि अनेक संस्था महाराष्ट्रातल्या आता अनेक संस्था संस्थेमध्ये उमेदवार त्या ठिकाणी जॉईन झालेत, पण अनेक संस्थेमध्ये झा उमेदवार जे जॉईन झालेत ते स्वतःवरून सांगतात की आमच्याकडून संस्थेने एक रुपयासुद्धा घेतला नाही. म्हणजे अनेक संस्थेने त्या ठिकाणी फ्रीमध्ये आपले उमेदवार घेतलेले आहेत. <clears throat> त्यामुळं पवित्र पोर्टलमधून भरती राहा सुरू राहणं हे महत्त्वाचं आहे, कारण आज ना उद्या त्या ठिकाणी ज्या संस्था थोडेफार पैसे घेतात तर त्या एकदम कमीवर आल्यात, मा थोड्याफार डोनेशन घेतात आणि जे घेत नव्हत्या, जे कमीफार घेत होत्या तर त्या आता फुकटमध्येच घ्यायला लागल्यात. जर हळूहळू हळूहळू पवित्र एकदा रुजलं तर मग भविष्यात असं होईल की संस्था नाममात्र मानधन त्या ठिकाणी म्हणजे डोनेशन घेतील, काही तर संस्था नव्याण्णव नव्वद टक्के घेणारच नाहीत. त्यामुळं पवित्र सुरू राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने हे कन्वर्जन राऊंड त्या ठिकाणी लागलेलं आहे. <clears throat> यामध्ये जे त्यांनी जी ही दिली आहे सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनामध्ये आता मी शेवटची सूचना त्या ठिकाणी वाचतो, म्हणजे जे महत्त्वाच्या आहेत त्या. देण्यात आले आहेत देण्यात आले आहे. दिनांक एकवीस पाच पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर भूकंपग्रस्त या समांतर आरक्षण रिक्त जागा त्या त्या संवर्गाच्या प्रकल्पग्रस्त प्रभागासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे मागच्या दोन हजार सतराचं जर आपण बघितलं जी कन्वर्जन राऊंड होता भूकंपग्रस्तच्या जागा ह्या प्रकल्पाला त्या त्या कास्टला देण्यात याव्यात यासाठी अनेक वेळेस पाठपुरावा त्या ठिकाणी केलेला होता, परंतु ज्या भूकंपाला जागा भूकंपच्या जागा ह्या प्रकल्प आलेल्या नव्हत्या, त्यामुळं आत्ता ह्या जागा कन्वर्जन होऊन म्हणजे नियम असा की भूकंपच्या जर भूकंपचा उमेदवार नाही मिळाला त्या जागा ह्या प्र त्या प्रकल्प त्या प्र प्रवर्गाच्या प्रकल्पाला कन्वर्ट होतात आणि या समांतर आरक्षण उमेदवारांना विचार घेण्यात आले आहे, जे ते त्यांनी कन्वर्ट केले आहेत. त्यानंतर पाचवी सूचना त्यांनी दिली की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळातील उर्वरित रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्र प्रवर्गांतर्गत प्रकारांतर्गत उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. सदर शिफारस करतेवेळी उमेदवारांनी पोर्टल लॉक केले प्राधान्यक्रम, व्यवस्थापनीय उर्वरित रिक्त पदांचे उपलब्ध आरक्षण, समांतर आरक्षण, आस्थापनाचा गट व माध्यम अध्यापनाची <clears throat> विषय व उर्वरित विषय व शिक्षक अभिज्ञता बुद्धिमापन चाचणी यांचे प्राप्त गुण एकत्रित विचार करण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी जे कन्वर्जन राऊंड लागलेला आहे तर यामध्ये त्यांनी जे मार्क किंवा व्यवस्थापनाच्या ज्या रिक्त जागा आहेत, विषय आहेत, त्यानुसार हे कन्वर्जन राऊंड त्यांनी लावलेलं आहे. त्यानंतर सहावी सूचना आहे की ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्यांनी लॉग इन केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म व मेनू अंतर्गत तुम्हाला माहिती आहे की कसं बघायचं, ज्यावेळेस आपण लॉग इन करतो तर ॲप्लिकेशन स्टेटस येते, रिकमेंडेशन स्टेटस येतं, तिथं जाऊन आपल्याला ते विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यूचा मेनू निवडायचा आहे आणि त्यानंतर सिलेक्ट राऊंडमध्ये जाऊन काय करायचं की कन्वर्जन राऊंड टू याला सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर खाली येते व्ह्यू रिकमेंडेशन इन्स्टिट्यूट लिस्ट, त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर तुमचं रिकमेंडेशन झालेलं असेल तर तिथं तुमच्या ते संस्था वगैरे असेल ते रिकमेंडेशन तुम्हाला दिसतं. आणि त्याच्या खाली पण एक आहे view recommendation preference, view preference, तर तुम्हाला जर प्रेफरन्स पाहिजे असतील तुम्ही कुठले कुठले दिले तर ते सुद्धा त्या त्यामध्ये दिसतं. सातवी सूचना आहे की नियुक्ती प्राधिकरण व्यवस्थापन यांना देखील नियुक्तीबाबत स्वतंत्रपणे सूचना देण्यात येत आहेत. म्हणजे ज्या ज्या उमेदवारांची निवड झाली त्या आस्थापना ज्या आहेत त्यांना पण सूचना दिल्या जातात आणि याची यादीसुद्धा त्यांना पाठवलेली आहे. आठवी सूचना आहे की उमेदवारांस निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांना आवश्यक असणारी कागद पडताळणी संबंधित व्यवस्थापनाची निवड समिती वगैरे करेल. म्हणजे जे आता पुढची प्रोसेस ही संस्थेसाठी सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र अनेकांनी सेल्फ सर्टिफाईड केलेलं नव्हतं म्हणजे सेकंड राऊंडसाठी, आणि ज्यावेळेस सांगितलं होतं की सेल्फ दोन वेळेस आपण सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे, ज्यांनी स्वप्रमाणपत्र केलं आहे अशा लोकांची निवड त्या ठिकाणी केलेली आहे. आता बारावी महत्त्वाची सूचना आहे की शिक्षक भरती मुलाखत सेवा जे कन्वर्जन राऊंड आहे सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने झालेली आहे किंवा काही तक्रारी वगैरे तुम्हाला असतील तर तक्रार निवारण समिती ग्रेव्हन्स जर तुम्हाला काही असतील तर पवित्र दोन हजार बावीस G R C C at the rate Gmail dot com या <clears throat> mail I डीवरती तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही पाठवू शकता. त्यानंतर त्यांनी ते तुम्हाला जे तक्रार करायची आहे त्या तक्रारीचा फॉर्मसुद्धा त्यांनी पाठवलेला आहे, त्याची झेरॉक्स काढून तुम्ही त्यावरती लिहून तुमची साईन वगैरे करून तुम्ही ते पवित्र पोर्टलला पाठवून तुम्ही तक्रार त्या ठिकाणी नोंदवू शकता. ही होती अत्यंत महत्त्वाची अपडेट्स. आणि दुसरी गोष्ट आहे की जे मला वाटतं संच मान्यता संदर्भातली कोर्टामध्ये म्हणजे दोन्ही यांचं जे सरकार आहे सरकारचेही वकिलांचं आणि याचिकाकर्त्यांच्या वकिलांचे कोर्टाने ऐकून घेतलेलं आहे. निकाल राखीव ठेवलेला आहे, त्यामुळं निकाल किंवा एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. तो आल्यानंतर आपण त्या निकालाचं वर्णनसुद्धा विस्तृतपणे या ठिकाणी करूया. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही महत्त्वाचे अपडेट्स हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. त्यामुळे यापुढे सुद्धा आपण शॉर्ट्समध्ये जे शॉर्ट्स असतात त्यामध्ये महत्त्वाचे अपडेट्स एक मिनिटात, तीस सेकंदात, चाळीस सेकंदात देण्यासाठी एक नव्याने त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.